नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोल्हापुरी किचन डायरीजमध्ये. आज आपण बघणार आहोत तिळगुळाची पोळी. चला तर मग सुरू करूया आजची मकर संक्रांती स्पेशल रेसिपी. सगळ्यात आधी पाव वाटी शेंगदाणे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. त्याच पॅनमध्ये एक वाटी पांढरे तीळ, तेही मंद आचेवर भाजून घ्यायचे आणि तेही थंड करून घ्यायचे. पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडं तूप टाकून 3 चमचे बेसन खमंग वास सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. शेंगदाणे, तीळ, बेसन थंड होत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथं 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये 2 चमचे मैदा आणि चवीपुरतं मीठ घातलंय. थोडं तेल घालायचं आणि एकजीव करून घ्यायचं. त्यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळायची. चपातीच्या कणकेपेक्षा थोडी घट्टच ठेवायची. पुन्हा थोडंसं तेल घालून कणिक मळायची. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं ही कणिक रेस्ट व्हायला ठेवायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. त्यामध्येच तीळ घालायचे आणि तेही बारीक करून घ्यायचे. त्यासोबतच भाजलेलं बेसनसुद्धा घालायचं. त्यामध्ये 1.5 वाटी गूळ आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची आणि हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचं. ह्या मिश्रणाचा असा गोळा करता आला पाहिजे. आता कणिक परत एकदा मळून घ्यायची आणि त्याचे पेढे करायचे.
गव्हाचं पीठ भरभरून छोट्या आकाराची पोळी लाटायची. त्यामध्ये तीळ आणि गुळाच्या मिश्रणाचा गोळा ठेवायचा. पोळी नीट सर्व बाजूंनी बंद करून घ्यायची. आता इथे दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण काठापर्यंत नीट नीट पसरून घ्यायचं. त्याची पोळी लाटून घ्यायची. गरम तव्यावर तूप टाकून खरपूस भाजून घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.